मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन महत्त्वाच्या अपडेटसह तुम्हा सर्वांचे आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुम्ही जर रेशन कार्ड धारक असाल तर मग तुमच्यासाठी अतिशय ही महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारकडून देशातील बहुतांश योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी राबवल्या जातात. केंद्र सरकार रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन योजनेअंतर्गत रेशन पुरवते. मात्र आता त्यात सरकारकडून मोठा बदल होणार आहे. याआधी सरकारकडून रेशन कार्ड धारकांना मोफत तांदूळ देण्यात येत होतं. मात्र आता सरकारच्या नव्या निर्णयानुसार मोफत तांदूळ मिळणार नाही. मोफत तांदळाऐवजी आता सरकार इतर 9 जीवनावश्यक गोष्टी देणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या मोफत रेशन योजनेअंतर्गत जवळपास 90 कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता. मात्र आता सरकारच्या नव्या निर्णयानुसार मोफत तांदूळ मिळणे बंद होणार आहे आणि त्या व्यतिरिक्त गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले अशी 9 जीवनावश्यक गोष्टी आता त्यांना मिळणार आहे. आता लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारासाठी पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतल्याचं समोर येत आहे. मित्रांनो, ही जी इन्फॉर्मेशन आहे ती विविध मराठी न्यूजपेपरमध्ये देखील प्रकाशित झालेली आहे आणि त्याद्वारे ही इन्फॉर्मेशन मला मिळालेली आहे आणि त्या अनुषंगानेच मी माझ्या पद्धतीने ही इन्फॉर्मेशन तुम्हाला देत आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद मित्रांनो.